तुम्ही चना खरेदीची नोंदणी कधीही करा, आम्ही आता रांगेत लागलो तर नोंदणी झाल्याशिवाय हटणार नाही, असा निर्धार तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला आहे. यासोबत नोंदणी झालेल्या सर्व शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार याची हमी द्या अशी मागणी करीत तालुक्याभरातील शेकडो शेतकऱ्यांनी दोन रात्री बाजार समितीच्या परिसरात जागून काढल्या. नाफेडमार्फत चना खरेदीची नोंदणी खरेदी विक्रीला होत आहे अशी अफवा तालुक्यात दोन दिवसा अगोदर पसरली होती. त्यावरून तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडून आपलाच नंबर पहिला लागावा यासाठी शेतकऱ्यांनी खरेदी विक्रीवर धाव घेतली होती. परंतु तोपर्यंत खरेदी विक्रीला शासनाचे अधिकृत आदेशच नसल्याने त्यांना शेतकऱ्यांची नोंदणी करता आली नाही. असे असतानाही शेतकऱ्यांनी दिनांक सत्तावीस फेब्रुवारीची रात्र जागून काढली. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला शासनाचे अधिकृत पत्र आल्यावर त्याची प्रसिद्धी देऊन दिनांक दोन फेब्रुवारीपासून नोंदणी सुरू होणार असल्याचे खरेदी विक्री कार्यालयाने शेतकऱ्यांना सूचना दिल्या. परंतु आपलाच नंबर पहिलाच लागावा यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा बाजार समिती परिसरात गर्दी करीत स्वतःहूनच रांगा लावल्या. नोंदणी दोन तारखेलाच करा, आम्ही मात्र आजपासूनच रांगेत लागतो असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला व कालची अख्खी रात्र जागून काढली. दिनांक एक मार्च रोजी ही गर्दी वाढली होती. शेतकरी संघटनेच्या जिल्ह्यावरील नेत्यांनी या ठिकाणी भेट देत आज आणि आताच नोंदणी सुरू करा तसे जिल्हास्तरावरील पत्र असल्याचे सांगितले. परंतु नियमानुसार जाहिरातीचा एक दिवस थांबवावा लागत आहे, म्हणूनच दिनांक दोन मार्चपासून आम्ही नोंदणी सुरू करणार असल्याचे सांगितल्याचे खरेदी विक्रीचे अध्यक्ष गोविंदराव देशमुख यांनी सांगितले. गुरुवारपासून नोंदणी सुरू होईल, शेतकऱ्यांनी संयम पाळावा असे आवाहनही खरेदी विक्री कार्यालयाने केले आहे. तसेच या शासनावर आमचा विश्वास नाही, मागच्या वर्षी अशीच नोंदणी करून मधातच नाफेडची चना खरेदी बंद केली होती आणि पंधराशे रुपये कमीने शेतकऱ्यांनी आपला चना विकावा लागला होता. यावेळी आम्ही पहिलाच नंबर लावून चना विक्रीचा निर्धार केला आहे. आतापर्यंत शेतात चण्याची सोकारी करीत रात्र जागून काढली, आता चण्याच्या नोंदणीसाठी पुन्हा रात्र जागून काढू असे मत निलेश गिरडकार, प्रफुल्ल खंडेजोड, सागर भस्मे, धीरज हटवार, किशोर मोरकार, नंदकिशोर डोंबरे आदी शेतकऱ्यांनी व्यक्त केले.
दिनांक दोन तीन दोन हजार तेवीस रोजी चालू होणार आहे हे आम्हाला अठ्ठावीस दोन दोन हजार तेवीसला माहीत पाच वाजता झालं. आम्ही सहा वाजता इथं हजर झालो. आम्हाला कोणत्याही प्रकारचा कोणी फोन केला नाही, कोणी केलं नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या जबाबदारीवर आलेलो आहे. पण इथं म्हणजे समजा दिनांक एक तीन दोन हजार तेवीस रोजी शेतकरी संघटनेवाले आले साडे अकरा बारा वाजता. आम्हाला माहीत आहे लग्न लागणार आहे दोन तारखेला, आम्ही अठ्ठावीस तारखेला हजर लागलो. पण एवढा जो सत्यानाश केला या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आमच्या नंबराचा झाला, आमचे नंबर तर लागले. आम्ही आम्ही एकच कृषी उत्पन्न बाजार समितीला विनंती करणार आहे का आम्ही जे शंभर लोक पहिले होतो, तुमच्या व्हिडिओ कॅसेटमध्ये आहे, तुमच्या कॅमेऱ्यात आहे, आमचे नंबर पहिलेच लागणार. मागून येऊ का पुढून येऊ, हे आमची आमची स्वतःची जबाबदारी आम्ही त्याच्यावर सोपवून करण्यास तयार आहे. पण एवढे याच्या शेतकरी संघटनेनंच सत्यानाश केला, हा माझ्या स्वतःच्या मताचाच नाही तर या सर्व शेतकऱ्याचाही आक्रोश मोर्चा आहे. हे अँगल मुळाले कारणीभूत शेतकरी संघटना आहे. एवढे हे संजय आंबटकर स्वतः म्हणून मी सिद्ध करतो.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.